हॅलो.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ आई.
हां, श्री स्वामी समर्थ बोला.
आई, मध्यंतरी तुला एक गुरुपौर्णिमेशी फोन केला होता मी तुला ह्याच्यासाठी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायला.
अच्छा, अच्छा. हां.
हा, मग ते पहिला गुरु म्हणजे आपली आई असते, लक्षात ठेव. दुसरा वडील, मग नंतर शिक्षक.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बर, मला अनुभव सांगायचा होता. काल घटना घडलेली होती खूप, म्हणजे अशी वेगळी आहे, अशी अंगावर काटा मारतो माझ्या.
हां, सांगा ना.
मी नेहमी सकाळी उठून म्हणतात ना की नामस्मरण करा, नामस्मरण करा, आपल्याकडे होत नसेल तर सेवा तर नामस्मरण करा.
हां. हां.
तर काल मी नामस्मरण कराय बसलो, म्हणजे आमच्या इथं शाळेच्या ठिकाणी काय चांगली शाळा सांगरो स्कूल म्हणून, आणि तिथं नामस्मरण करायला बसलो होतो.
हं. हां. हं, हं.
आणि तिथं अचानकपणे वादळी पाऊस वारा आल्यामुळे तिथे अचानकपणे मी तिथनं बसायचं उठलो, म्हणजे तिथनं उठलो आणि एका मराठी शाळेला बाजूला येऊन बसलो.
हं. हं. हं.
आणि नामस्मरण एवढं मन लागलं ना, करायला लागलो की अचानक कधी कधी मला एक कृती काळी शक्ती कोणतरी खेचायला लागली अशी वाटायला लागलं मला काल.
हां, हां. हं. अरे, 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 अरे!
हा, आणि एकदम माझं वेगळंच वाटायला लागलं मला. आणि समोर डोळे उघडलं तर बघतो तर एक काळी कृती माझ्या समोरच उभी आहे अशी.
हो.
म्हणजे हो, मग काळी कृती म्हणजे स्वामींना त्यांनी स्वामी समर्थांना प्रार्थना केली, स्वामी नेमकं आज एवढं ह्याच्या आधी पण नामस्मरण तुम्ही माझ्याकडे व्यवस्थित करून घेता, वेळेवर पण उठवताय मला आणि व्यवस्थित माझ्याकडे नामस्मरण करून होताय.
हं. हं. हं.
आज असं काय झालं की बाबा मला आज नामस्मरण का माझ्याकडे होत नाही, का माझ्याकडे काय चुकलंय स्वामींना मनातल्या मनात की त्यांच्याशी बोलू लागलो ना स्वामी संकट.
हां, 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 हां. हां. हां.
मग बोलू लागल्यानंतर कनी अचानक डोळं परत झाकलं, परत मला ती काळी कृती समोरच दिसायला लागली, स्वामी दिसत नव्हतेच.
हां. अरे, अरे, अरे! हां, हां, हां.
मग आता असं काय करायचं हा प्रश्न पडला. आणि स्वामींना लगोलग प्रार्थना केली, मला यातनं आता सोडवा म्हणतो. आणि अचानकपणे आजोबा, 61 वर्षाचे आजोबा तिथे माझ्या समोर आलेत.
हां, हां. हो.
हो, मला हात धरला आणि म्हणले, बा इथं का थांबलायस? नाही म्हणलो आजोबा, म्हणलो तुम्ही कोण?
हं. हं.
बरं मग म्हणलो तुम्ही कोण? तुम्ही आमच्या गावातले तर दिसत नाही सा, तुम्ही मला सगळे ओळखतात गावातून, तुम्ही तर आमच्या गावातले नाही, तर का नेलास?
हं. हां, हां.
आणि ज्यावेळी तिने मला तिथनं नेलं आणि मला म्हणले घरी जाऊन झोप, आज बसणं इथं बसायचं नाही म्हणतात मला.
हां. हां, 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 हां.
पण तुम्ही कुठल्या गावचं? मला म्हणले मी अक्कलकोटचे आहेत म्हणले. पण इकडं का आलाय?
ओह!
हो, अक्कलकोटचे, इकडे काय करायला आलायचं म्हणतो. तर बाळ नाही काय म्हणलो, माझं लेकरू इथे काय म्हणून मी त्यांच्यासाठी आलो.
हां, हां.
आणि आई मागणं कनी मागणं असा झाला काल कनी, काल असंच 10:30 नंतर म्हणजे अंगावर काटा मारला.
हां.
जी जागा होती ना आई, बाधिक होती जागा, तिथं बाई पडून मेलेली आहे आणि ती मला जाणवलं नाही काल.
हं. हं. अरे बापरे! हां, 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 हां.
बाधिक म्हणजे पडीक जागा आहे तिथं, बाद आहे जागा ती म्हणे. आणि आई म्हणजे ना बघ ना, ह्याच्यामध्ये माझ्या ह्याच्यामध्ये ध्यानामध्ये मी तिकडे गेलो ग, माझ्या मनाच्या वेड्यामध्ये लागलो कुठं तर नामस्मरण मला वेड लागलं होतं असं की नामस्मरण म्हणजे एवढं लागलं होतं ना की माझ्याकडे ते झालं पाहिजे.
मग तुम्ही का गेले तिकडे? हां, हां.
आणि ते मनापासून वेड म्हणजे एक भावनेच्या आहारात मी तिकडे गेलो, मला काय समजलं नाही काल.
हं. हां, अच्छा. हां, हां.
म्हणजे मी दररोज आई 4 वाजता मला घालावायचं स्वामी हात फिरलं की लगड उठतोय मी लगट. मला किती जरी हो मला गाला हात फिरवतो उठवतातच ते मला.
ओह!
आणि गाला हात फिरवला ना की लगड मला जाग येते बरोबर 4 वाजता.
हां, हां.
आणि आमच्या इथे सणे चालू होते बरोबर त्या शाळेच्या इथे मी जातो नेहमी, दररोज जाऊन तिथे मी नामस्मरण करत बसतो.
हो. हं.
आपलं.
हो.
आई तूच एक आणि दादा पण एक वाक्य होत्यात की बाबा कुठंतरी आपल्याला जर कुठली सेवा जमत असेल तर नामस्मरण तर करा, म्हणजे आपला हो आपल्याला पुण्याचा बॅलन्स जर बँकेत जमा करायचा असेल तर नामस्मरण करा, हे सगळ्यांच्या मी तोंडून ऐकलंय साधू संतांच्याकडनं.
अगदी बरोबर आहे. बरोबर, बरोबर, बरोबर.
मग आज तेच मी केलं, कारण मला जॉबमध्ये मला जमत नसेल तर ते सेवा मी करत राहतो ना.
विज्ञान प्रदर्शनासाठी संधी देऊ शकतो. या पाच
हां, हां, हां.
मग ती मनापासून मी सेवा करत राहिलो आणि दररोज कायम कंटिन्यू माझ्याकडे सेवा होत असते आई ती.
आयडियापैकी ज्या सर्वोत्कृष्ट.
अरे वाह!
आणि ते काल हो, आणि कालच ते प्रकार असा घडला ना की मला सांगण्याच्या पलीकडे म्हणजे 10:30 नंतर मला लक्षात आले की बाबा मी जाग्या कुठल्या गेलो होतो, कधी बाधी पडदे जागा ती पडदे होती आणि ती बाद एकदम जागा होती असं होते.
ओह! अरे बापरे!
हा, आणि त्या बाईने तिथं आत्महत्या केली, ती लागर देवणे सगळ्यांनाच असे.
ओह!
आणि ती मग ते नंतर लक्षात आले की बाबा आपल्याला वाचवणारे कोण आले, तर म्हणजे स्वामी आहेत.
आहेत, आहेत. हे तर खरं आहे.
हे प्रचिती, ही प्रचिती तर आपल्याला वेळोवेळी ह्याच्या आधी पण दिली होती, आत्ता पण दिली आणि आपले नामस्मरण त्यांच्यापत्र पोहोचते हे माझ्यासाठी खूप मला महत्वाचं आहे.
बरं. हो, हो. खरं आहे, खरं आहे.
कारण नामस्मरण कधी राहणार नाही म्हणतात ना. एक मला असं वाटायचं बाई काय कुठलीही सेवा केली तर लागू होते का नाही, का नामस्मरण माझं लागू होते का नाही, स्वामी तर पोहोचते का नाही, आपण मनात चिंता राहत असते ना सतत.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आता बाबा आज मला काल परिस्थिती आली, खूप भारी वाटलं आणि खरंच मला असा मागतं 10:30 नंतर मला अंगा काटा म्हणला नशीब की बाबा काय असं म्हणजे लागरलं पण असं नाही, पण दिसायला तर लागरते म्हणे, पण ते लागरल्याचा प्रश्न मला आलेला नाही स्वामींच्यामुळे.
हां. हां.
स्वामीनं खूप हो, स्वामी मला खूप वाचवलं लक्षात ठेव मोठ्या संकटातनं खरंच.
ओह! खरंच, खरंच.
आणि ती दिसायली नाही तर ते लागरते म्हणे, सोडत नाही कोणाला.
हो?
हो हो, म्हणजे ती हो, मग ती बाई अशी आहे की बाबा मला वाटतं 30-35 वर्षाची बाई आहे म्हणे ती.
बापरे!
हो हो.
हो.
आणि माझ्या भ्रमामुळे मी नामस्मरण म्हणलो व्हायला पाहिजे, म्हणून मी भ्रमामधनं मी खाली गेलो आणि त्या बाजूला जाऊन परीक्षापाशी मला काय माहित, पण जायचो मी गेलो आणि तिथं बसलो.
हं. हं. बापरे!
नेहमीच्या जागेत सोडून दुसरं बसलो आणि तिथं बघतो तर हे मला काळी कुर्ती खेचा लागले अचानकपणे काय की असं
बापरे!
खेचल्यानंतर असं वाटायला की बाबा का नमस्कार होईना, आज काय माझं चुकलं का स्वामींना म्हटलं मी माझे मग प्रार्थना केली.
हां, हां, हां.
तेवढं ते 100 आजोबा मला तिथं थोड्या वेळाने न्यायला आले.
Number one question I've been getting is, how do I see my aura?
हां.
So I'm going to teach.
मला म्हणते तू इथं का बसलायस? म्हणून तुम्ही इथं मला गावात दिसत नाही सा, इथल्या गावातलं मला दिसत नाही, सगळे मला ओळखतात म्हणतो.
हां. हां, हां, हां.
तर तुम्ही या गावातलेच नाही? नाही मी अक्कलकोटनं आलो म्हणतो.
बापरे! किती भाग्यवान दादा तुम्ही. त्यांचा फोटो वगैरे आहे का?
नाही हो आई, कर कसं त्या भ्रमामध्ये कनी मला ओढून नेल्यानंतर 10 नंतर मला 10:30 नंतर कळालं की बाबा हे गावातले आजोबा नाही.
हं.
आणि त्या परीक्षा नंतर बसल्यानंतर मला लक्षात आलं की परीक्षा नंतर नंतर कधी 10:30च्या नंतर माझ्या अंगावर काटा मारला.
हां. ओह! बापरे!
आणि आई दुसरी गोष्ट म्हणजे कनी मला घरी जा म्हटल्यानंतर कधी मी घरी जाऊन मला झोपवलं तिथं. मला काय म्हणायचं आहे, घरी जाऊन झोपवलं, परंतु मला काय म्हणायचं आहे, दार करीत असताना कडी असताना मी आत कसा गेलो?
कमाल, कमाल. आणि आई कुठे होती तुमची?
मला आई कनी काय करते माहितीये का सकाळचं की सकाळी 5 वाजता ती उठते, मी 4 वाजता उठून बाहेर जातो, बरोबर.
अच्छा, हां.
हा, आणि मी दाराला कडी घालून जातोय बाहेर विशेष तर मी बाहेर कडी तशीच घातलेली आहे, आत कसं गेलो मला आईला पण समजलं नाही माझ्या.
ओके. हां, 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 हां. अरे! अरे, अरे!
होय.
कमाल.
कमाल म्हणजे त्या आजोबांनी मला घरात आत जाऊन देत आणि बा जाऊन देत घरात आणि मला सोडला आणि ते लगड गेलेत लगड. आणि मी गेलो आणि त्या जागेवर जाऊन परत आणि माझ्या आईशी झोपलो. तर आई म्हणली कडी घातलेली तर काढली.
हां.
परत कधी 7 वाजता आम्ही कडी काढताना बघतोय तर बाहेरनं कडी आहे.
बापरे!
होय.
हे आश्चर्यच आहे. कमाल आहे.
होय.
स्वामी कसे वाचवतात बघा. नाही का?
अक्षरशः वेगळा म्हणजे मला 10:30 नंतर काल मला अक्षरशः शॉक बसला. 10:30 नंतर बाबा तिथं आपण का गेलो आणि कशासाठी गेलो, नशीब आहे का स्वामी आपले आहेत, तिने वाचवलं, नाही तर काय खरं नव्हतं माझं, काय काय खरं नाही माझ्या आयुष्यात, माझं काय खरं नव्हतं काल.
हो ना. हो, हो. खरंच. खरंय, खरंय.
म्हणजे काल मला माझ्या मम्मीनं मला मारलं खूप मला काल.
बरोबर. खरंय.
कारलं म्हणजे तू तुला जायची काय गरज होती का तिथं, मग घरी बसायचं होता, असं हे वातावरण कसलं आहे, काय वातावरण आहे तुला, आणि तू का गेलास, पण जायचं नव्हतं ना तुला, मग गेलासच का असतो तिथं, मग तुला स्वामीने सांगितलं का तिथंच बसून असं ते भल्या भल्या त्यात.
<laughs> <chuckles> हां. <laughs> हां. बरोबर, बरोबर बोलते आई.
आणि काल आई बघायला गेली ह्याला पंचांगला बघ, तिथे हे बघ बाबा लागले का, ते देवाला प्रार्थना करायचं, स्वामी तुमचंच बघताय, मुलगा तुमचाच असेल तर कनी त्याला सांभाळून घ्या, पण असलं काय दाखवू नको म्हणजे.
हां. हं.
तर एकुलता एक आईला आहे ना.
बरोबर, बरोबर. काही दाखवणार नाही, काही दाखवणार नाही. स्वामींची सेवा करणाऱ्याला कसली भीती नाही दादा.
हो आई पण माझ्या मनात शंका हजार होत्या कुठल्या, बाबा आपली नामसंकट तरी लोक सेवा करतात, त्यांची पोचते, त्यांचा अनुभव होते, माझी सेवा पोचते का?
हां. हां.
पण प्रत्यक्षात आई एक मला आनंद कुठला आहे माहिती का, मला आजोबा रूपात स्वामींचं दर्शन मिळाले, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे,
हां, हां. हं. हां, हां, हां. खरंच, खरंच.
खूप मोठं आहे माझ्यासाठी खरंच.
खूप छान दादा हां, मी शेअर करते.
श्री स्वामी समर्थ आहे.
श्री स्वामी समर्थ दादा.
आई गुरुपौर्णिमाला मी तुला फोन उचल नाहीस, तुला गुरुपौर्णिमाच्या आई म्हणून जन्मदाता म्हणून तुला एक शुभेच्छा देतो.
हां.
माझ्या आईला मी दिले तसं तुला पण देतो एक, तू पण आई यायच आहेस.
हां.
आणि
नाही, पण आई हा शब्द इतका पवित्र आहे ना दादा, तो आपल्या आईशिवाय आणि स्वामी आईशिवाय कोणालाच वापरायचा नाही दादा.
हा नाही आई कसं माहिती एक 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 ऐक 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 आई एक मिनिट तुला सांगतो, माझ्या विचारापासून मला आईने संस्कार काय दिलेत माहिती तुला सांगतो.
कारण आई हा शब्द इतका पवित्र आहे. हां.
लहान मुला एकदम पासून प्रत्येकाला ताई हा शब्द माझ्या येत नाही, फक्त वहिनी पण जवळ येत नाही तर ताई येतोय माझ्या.
हां. हां.
झालं. दुसरी गोष्ट
एक वेळ ताई बोला, मावशी बोला, काकी बोला, पण आई ह्या शब्दाचं ना कोणालाही तुम्ही आई म्हटलं, की आई ह्या शब्दाचा अपमान आहे दादा तो.
ठीक आहे, पण आईनं नाही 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 आई, मग आई मला पण, मला काय लहानपणापासून पण म्हटले काय, ज्येष्ठ दिसाली की म्हातारी दिसाली ना तर त्याला आई होऊन हाक मार, आजी होऊन हाक मारू नकोस.
आलं. हं.
ह्या आईनं माझे संस्कार केले दोन.
हं. अच्छा, अच्छा. <chuckles> हां.
म्हणजे एक ज्येष्ठ दिसाला ना तर त्याला आजी होऊन हाक मारू नकोस, त्याला वेगळं वाटतं, पण आईचा प्रकार आहे
नाही, मावशी, काकी असं म्हणू शकतो आपण.
म्हणू शकतोय का? पण ते माझ्या कसं ते
हां, मावशी, काकी म्हणा. पण आई हा इतका मोठा पवित्र शब्द आहे ना, की जिने 9 महिने आपल्यासाठी वेदना सहन केलेल्या असतात.
हा हा
तिने कसं आपल्याला एवढ्याच एवढं मोठं केलेलं असतं.
हम्म हम्म
त्या जन्मदात्रीला आणि त्या स्वामी माऊलीला यांच्याशिवाय कोणालाच तुम्ही आई म्हणू नका.
हम्म हम्म. पण आई तोंडात बसलं ना माझ्या ते सगळ्यांनाच सगळ्यांनाच आई म्हणायला मग तोंडातच बसलं ना ते लहानपणापासून, ते सवय झाली ना प्रत्येकाला सगळे आई काय केलं जेवलंस का?
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां, हां. <chuckles> हां. नाही, आता सवय लावून घ्या तुम्ही दादा.
बर बर बर.
मावशी, काकी आपण बोलू शकतो. पण आईची उपमा कुठेच देण्यासारखं नसतं. ती इतकी पवित्र माता असते आपली ती.
हा.
तिचा जीव आपला जेवढा असतो, तिने आपल्यासाठी जेवढा त्याग केलेला असतो, तो जगात कोणीच करू शकत नाही.
हो, बरोबर आहे की आहे.
नाही का?
बरोबर बरोबर आहे.
असं म्हणतात सगळं हरपलं तरी चालेल, पण आई-बापाचं छत्र नको हरपायला.
हा.
कारण ते एवढे जीवापाड आपल्यावर प्रेम करत असतात.
हो, बरोबर आहे की. हो हो, अगदी बरोबर आहे.
हो की नाही? म्हणून कधीही तुम्ही मावशी, काकी म्हणा, पण आई ह्या शब्दाला कोणालाच म्हणायचं नाही.
हो.
कारण आईची उपमा कोणाला देऊच शकत नाही.
आणि हा. हा.
मी शेअर करते हां दादा.
बरोबर. ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.